शालिनीताईंनी नम्रताला आवाज दिला, नम्रता, अगं भाजी आण पाहू, आपण दोघे बसून निवडूयात. मी ही टीव्हीवरची मालिका पाहता पाहता निवडते, तेवढीच तुलाही मदत होईल. सासूबाई, तुम्ही विश्रांती घ्या पाहू. तुम्ही सकाळपासून कामात गुंतलाय. तुम्ही बसा पाहू मालिका बघत, मी करते सगळं. असं सांगून नम्रता आपल्या सासूबाई शालिनीबाई यांच्यासोबत हॉलमध्ये बसून भाजी कापू लागली. शालिनीबाईंचे गुडघे नेहमी दुखायचे, म्हणूनच महिन्याभरापूर्वीच त्यांचे गुडघ्याचे ऑपरेशन झाले होते. शालिनीबाईंचे नवरे माधवराव किराणा दुकान चालवत असत आणि मुलगा सचिन सोबतच राहत होता. मोठी मुलगी रुपाली हिचं लग्न पुण्यात झाले होते, तर धाकटी मुलगी रिया कॉलेजला जात होती. रिया फक्त कॉलेज आणि अभ्यासात दंग असायची. तिला घरकामामध्ये बिलकुल रस नव्हता आणि बसल्या बसल्याच तिला सगळं हवं असायचं. नम्रता आणि सचिनचं लग्न होऊन पाच वर्षे झाली होती. त्यांना तीन वर्षाचा गोंडस मुलगा देखील होता. रुपालीचे लग्न तर दोन वर्षापूर्वीच झाले होते. तशा नम्रताच्या सासूबाई खूप प्रेमळ स्वभावाच्या होत्या. त्या नम्रताशी नेहमीच प्रेमाने वागत असत आणि तिला समजून घेत असत. त्यांचे गुडघ्याचे ऑपरेशन झाले होते, त्यामुळे त्यांना कोणतेही काम होत नसायचे. सगळा भार नम्रतावर पडला होता. त्यामुळे नम्रताची देखील खूप धावपळ होऊ लागली होती आणि तिची चिडचिडही वाढत होती. एकदा दुपारी रिया कॉलेजवरून आली. नम्रताने तिच्यासाठी जेवण आणून दिलं. रियाने तोंड वाकडं करून विचारलं, हे काय वहिनी, आज तू फक्त आमटी बनवलीस का? आणि भातसुद्धा नाही बनवला? आणि वांग्याची भाजी मला आवडत नाही हे तर तुला माहीत आहे ना? मग दुसरी भाजी करायला काय झालतं? ती रागाने पाय आपटत निघून गेली. हे सगळं पाहून शालिनीबाईंनी रियाला बोलावलं आणि त्या रियाला बोलल्या, अगं जे मिळतं ते खावं ना. रोज प्रत्येकाच्या पसंतीनं जेवण बनवता येत नाही. सकाळी तुझ्या आवडीचा नाश्ता केला होता ना वहिनीने, मग आता आहे ती भाजी खायला नको का? रिया चेहरा वाकडं करत आपल्या खोलीत निघून गेली. काही दिवसांनी सकाळी नम्रता घर साफ करत होती. तेवढ्यात सचिन नाश्त्यामध्ये पोहे पाहून चिडून म्हणाला, हे काय रोज तेच तेच का करतेस तू? मला तेच तेच खाऊन कंटाळा आला आहे. बाहेरूनच काहीतरी मागवलं असतं तर बरं झालं असतं. या घरात काही नवीन नवीन नसतंच. हे ऐकून नम्रताच्या डोळ्यात पाणी आलं. तेव्हा माधवराव रागाने सचिनला म्हणाले, सचिन, अरे नम्रता दिवसभर काम करते आपल्यासाठी आणि तुझ्या आवडीचेही सगळं करत असते. पण कधी कधी तुला जुळवून घेता येत नाही का? सारखं सारखं तिला टोचून बोलत असतोस.
माधवरावने रागाने सचिनला सुनावलं. बायकोच्या डोळ्यात अश्रू आले की घरात कधीही सुखसमाधान राहत नाही. दुकानात कितीही पैसा कमाव, पण घरातली शांतता तिच्या हास्यात असते आणि तिच्या आनंदात असते. तुझ्या आईला गुडघ्यांचा त्रास आहे. रिया कॉलेजला जाते. दुकानाचं ओझं आमच्यावर असतं. त्यामुळे घरकामाचं ओझं तर पूर्णपणे नम्रतावरच असतं. तीही माणूस आहे ना? तिच्याशी जुळवून घेणं आपलं कर्तव्य आहे. हळूहळू दिवाळी जवळ आली होती. सकाळपासून नम्रता उठून स्नान करून कामं करत होती. तिने देवपूजा उरकून घेतली. संध्याकाळी ती आणि रियाने मिळून सुंदर रांगोळी घातली. घर सजवलं. पूजा झाल्यावर नम्रता सगळ्यांना जेवण वाढू लागली. तेव्हा शालिनीबाई रियाला म्हणाल्या, अगं वहिनीला थोडी मदत कर. तेव्हा रिया चिडून म्हणाली, आई, तू तर नेहमी तिचंच कौतुक करत असते. शालिनीबाई शांतपणे म्हणाल्या, रिया, अगं मी तुमच्या दोघींमध्ये कधी फरक करते का? नम्रता आपल्या घराची लक्ष्मी आहे. तशी तूही तर लक्ष्मीच आहेस. ती रोज उठून सगळ्यांसाठी जेवण बनवते. माझं ऑपरेशन झालं तेव्हा तिनं तिच्या साठवलेल्या पैशातून मदत केली. आज मी जे काही आहे ते तिच्या सेवेमुळेच आहे. म्हणूनच तिला आपण आदर द्यायला हवं, हे आपलं कर्तव्यच आहे. हे ऐकून नम्रताच्या डोळ्यात पाणी आले. ती रडू लागली. सासूबाई, ज्या घरात तुमच्यासारख्या सासूबाई असतात त्या घरात सुनबाईंना नक्कीच मान मिळतो. तेवढ्यात सचिन हसत रियाला म्हणाला, रिया ऐक, तूही थोडं तुझ्या वहिनीकडून शिकून घे. उद्या तुझं लग्न झालं की तुलाही घरसंसार चालवायचा आहे. आता रियालाही आपली चूक समजली होती. आता दिवाळीचा उत्सव थाटामाटात साजरा होणार होता. तर मित्रमैत्रिणींनो, कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.